नमस्कार. आपण कालच्या भागात समजून घेतलं की अहंकार का निर्माण होतो. ह्याच्या मागचं कारण आपण नक्की कोण आहोत हे न कळाल्यामुळे, म्हणजे आपल्याला कळणं हे कुणामुळे घडतं हे न कळाल्यामुळे अहंकाराची निर्मिती होती. त्याच्यात आपण समजून घेतलं की ब्रह्म ही अवस्था जी आहे त्याचं प्रतिबिंब आपल्या माइंडवर रिफ्लेक्ट होतं, म्हणजे ते प्रतिबिंबित होतं, म्हणून देहाला वाटायला लागतं, म्हणजे माइंडला वाटायला लागतं की मी कोणीतरी वेगळा आहे, म्हणून तिथं नकळतपणे अहंकार निर्माण होतो. मग आज आपण ब्रह्मस्वरूप समजत का नाही हे समजून घेणार आहोत. बऱ्याच जणांचे काल मेसेज आले, काही जणांचे फोन आले की खूप छान आहे समजून घ्यायला, परंतु आपण ब्रह्मस्वरूप आहोत हे कसं कळणार आणि ते कळत का नाही? तर त्याचं कारण जे आहे ना ते आज आपण थोडं समजून घ्यायचा प्रयत्न करूया. की आपल्याला आता एक स्केचवरनं एक अंदाज आला, लक्षात आलं की आपल्या माइंडमध्ये एक त्याची कॅपॅसिटी आहे रिफ्लेक्ट करून घ्यायची. जसं आपण काच असेल किंवा पाणी असेल तर सूर्याचं प्रतिबिंब त्याच्यावर पडतं, म्हणजे ते रिफ्लेक्ट होऊ शकतं. आरशाचा तुकडा पडला असेल तर आपल्याला सूर्याचं प्रतिबिंब त्याच्यावर पडलेलं बघायला मिळतं, नुसत्या दगडमातीवर नाही मिळत. तसं माइंडची कॅपॅसिटी काय आहे, रिफ्लेक्ट करून घ्यायची. प्रतिबिंब ह्याच्यात धारण होतं आणि ते परावर्तितसुद्धा होऊ शकतं. म्हणून आपण समजून घेतलं की मूळ चैतन्य जे ब्रह्म आहे त्याचं प्रतिबिंब माइंडवर पडतं आणि तिथून ते खाली चेतना म्हणून पूर्ण देहाच्या ठिकाणी पसरतं. म्हणून आपण आपले सेन्स ऑर्गन्स म्हणजे पंचसंवेदना ह्या कार्य करू शकतात आणि आपण जगाचा अनुभव घेतो. तर आता आज आपण समजून घेणार आहोत की ह्याच्यामध्ये चित्त जे म्हटलेलं आहे आणि ते चित्तवृत्ती आणि ती अशुद्ध आहे. मग हे काय नक्की? चित्त म्हणजेच हे माइंड मेन, की जिथं रिफ्लेक्शन होतं, म्हणजे त्या ब्रह्म अवस्थेचं प्रतिबिंब चित्तावर पडतं. परंतु होतं काय इथं, ती चित्तवृत्ती, तिथं वृत्ती निर्माण झाली आहे. कसली? मी कोणीतरी आहे, मला जगाकडून काहीतरी मिळवायचं आहे, माझ्या अशा अशा अपेक्षा आहेत. हा जो सगळा विषय आहे अहंकाराचा, तो नकळतपणे त्याच्यामुळे चित्तवृत्ती निर्माण होती. चित्त अशुद्ध का होतं? तर ह्याच माइंडमध्ये विचार, मन आणि बुद्धी आहे. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीकरता विचार करू शकतो, मन आहे. आपण विचार, मन आणि बुद्धी हा विषय समजून घेतलेला आहे की बुद्धी कशी कार्य करते, विचार कसे कार्य करतात आणि मन ही अवस्था नक्की काय आहे. तर मनाच्या ठिकाणी विचाराची निर्मिती होती. ते विचार एकतर समोर जे जग आपण अनुभव घेतोय त्या जगाकडून निर्माण झालेल्या विषयाचा विचार किंवा गतजन्मात निर्माण झालेले अपूर्ण राहिलेले विचार, ते विषय आपल्याभोवती कर्मवलयात धारण झाले असतात आणि ते या मनमाध्यमामध्ये धारण होऊन त्याच्याबद्दल विचाराची निर्मिती होती. म्हणून नकळतपणे वृत्ती ही तयार होती. समजायला थोडंसं अवघड जाईल, परंतु वृत्ती कशी तयार होती?
तर आपण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी केलेला प्रयत्न, त्याच्यात आलेलं अपयश किंवा यश, त्याच्यामुळे वृत्तीची निर्मिती होत असते. मग त्या वृत्तीपरत्वे जीवन जगणं हे सगळं चालू होतं. त्यामुळे प्रपंचातून म्हणजे या जगातून काहीतरी मिळवायचं ह्या विषयामध्ये हा जो सूक्ष्म देह आहे हा फुल एंगेज होतो. तर आत्ता आपण इथं या स्केचमध्ये आपल्याला दाखवलेलं दिसेल की स्थूलदेह हा बाहेरचा आहे, आपल्याला जो दृश्य स्वरूपात दिसतो तो स्थूलदेह आहे. तो काय करतो? तो फक्त आज्ञापालन करतो. कुणाची आज्ञा? सूक्ष्मदेहाची. सूक्ष्मदेहामध्ये काय काय आहे? विचार, मन आणि बुद्धी. त्याच्यात चित्त आहे. म्हणजे तिथंच ते रिफ्लेक्शन होतं कॉन्शियसनेसचं, म्हणजे आपलं निजस्वरूप, आपलं खरं स्वरूप जे सच्चिदानंद म्हणून आहे, ब्रह्म म्हणून आहे, आत्मा म्हणून आहे, ते फक्त समज म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला समजत असतात गोष्टी. आपल्याला एखाद्या गोष्टीचं आकलन होणं म्हणजे काय, कळणं म्हणजे काय, ते फक्त ब्रह्म ह्या अवस्थेमुळे होऊ शकतं. हे आपल्याला कळत नाही. आपल्याला वाटतं मलाच कळतं, कुणामुळे कळतं ते काही नाही सांगतायत, पण मला कळतं म्हणत असतो आपण. परंतु कळणं घडणं हे ब्रह्म या अवस्थेमुळे होत असतं. परंतु तिथं चित्त विचार, मन, बुद्धीच्या अधीन असल्यामुळे जे काही विषय आपण प्रपंचात निर्माण करतो ते मिळवण्याचा प्रयत्न करणं, ह्याच्यामध्ये हे सगळं सूक्ष्मदेह हा एंगेज असतो. स्थूलदेह काय? फक्त आज्ञापालन करणं. जसं आपण विचार करू तसं आपण स्थूलदेहाला आज्ञा देतो, त्याप्रमाणे स्थूलदेह हा उठतो, काम करायला लागतो, म्हणजे थोडक्यात कर्म करतो. म्हणजे त्याला आपण सेन्स ऑर्गन्स आणि मोटर ऑर्गन्स असं पण म्हटलेलं आहे. मोटर ऑर्गन्स म्हणजे हातपाय हलवणं, काम करणं, मोटर ऑर्गन्स. सेन्सर म्हणजे बघणं, ऐकणं, चव घेणं, स्पर्श करणं. म्हणजे अशा प्रकारचे आपल्यामध्ये कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आपल्या ठिकाणी असतात, परंतु ती सगळी ह्या सूक्ष्मदेहाच्या अधीन आहेत. त्यामुळे सूक्ष्मदेह जशी ऑर्डर देईल त्याप्रमाणे स्थूलदेहाला आज्ञापालन करावी लागते आणि त्याप्रमाणे आपलं जीवन हे चालू असतं. मग आता स्थूलदेह प्राप्त का झाला आहे आपल्याला? तर आपल्याला कर्ममुक्त व्हायचं आहे. म्हणजे स्थूलदेह हे कर्ममुक्त होण्याचं साधन आहे, परंतु हे कळत नाही आपल्याला. आपल्याला सद्गुरू नेहमी सांगत असतात की कर्मातून मुक्त हो, ऋणानुबंधातून मुक्त हो, त्याच्याकरता साधना कर. म्हणजे साधना केल्याने आपण कर्म ऋणानुबंधातून मुक्त होऊन मूळ अवस्था जी काही आहे त्या अवस्थेशी आपल्याला एकरूप होता येईल. मग आता साधना केल्यानंतर नक्की होतं काय? चित्त शुद्ध होतं असं आपण नेहमी ऐकतो. मग ते चित्त शुद्ध होणं म्हणजे काय? ते आता सध्या अशुद्ध आहे. अनेक विषय त्याच्यामध्ये त्याचा गुंतावळा आहे की अनेक जन्मातून अनेक विषय आपण घेऊन आलो, काही पूर्ण झालेत, काही अपूर्ण झालेत, काहीच्या वासना निर्माण झाल्यात, इच्छा निर्माण झाल्यात. म्हणजे थोडक्यात हा सगळा जो गलका झालेला आहे तो अशुद्ध असल्यामुळे आपलं खरं स्वरूप हे ब्रह्म आहे हेच कळत नाही.
मग आता आपल्याला अद्वैत वेदांत आणि उपनिषदाचा अवघड विषय समजून घ्यायचे आहेत, त्याची ही सुरुवात आहे. कारण हे आपल्याला जर का नीट समजलं तर अद्वैत वेदांत उपनिषद काय सांगतात ते आपल्याला नीट समजेल. त्याच्याकरताच हा सांगण्याचा प्रयत्न आहे की जेणेकरून आपलं खरं स्वरूप ब्रह्म आहे असं आपल्याला सद्गुरू सांगतात. उपनिषद वेदांतामध्ये सांगितलेलं आहे की what is your real nature? Infinite unchanging witness consciousness म्हटलं आहे. इन्फिनिट म्हणजे काय? अमर्यादित. अनचेंजिंग म्हणजे न बदलणारं. विटनेस कॉन्शियसनेस म्हणजे साक्षी आत्मा ब्रह्म. आपण साक्षी आत्मा ब्रह्म कायम शब्द वापरत असतो. तो साक्षी जो आहे तो इथं आहे आणि तोच आपण आहोत. कारण आपण आहोत हे आपल्याला कळत असतं. आपल्याला जी जाणीव होती ती त्याच्यामुळे होत असती. आपल्याला कळणं जे घडतं ते त्याच्यामुळेच होत असतं, परंतु ते आपण आहोत हे आपल्याला कळत नाही. ह्याचं कारण म्हणजे विचार, मन, बुद्धी म्हणजे सूक्ष्म देह हा जो आहे ह्याच्यामध्ये चित्त जे आहे ते अशुद्ध होऊन बसलेलं आहे की जेणेकरून प्रतिबिंब आपल्याला कळणं कुणामुळे घडतंय, आपण काल समजून घेतलं, कुणामुळे मला कळतंय हेच कळत नाही. मग ते कळावं म्हणून सद्गुरू आपल्याला साधना देत असतात की साधनेच्या माध्यमातून आपण हळूहळू हे चित्त शुद्ध झालं की ते जे रिफ्लेक्शन जे होतं आहे ना, ते रिफ्लेक्शन कुणाचं होतं आहे इकडं आपण वळून बघू शकू की मग त्यावेळेला बोध होतो. त्यावेळेला कळणं घडणं हे कुणामुळे घडतं त्याचा बोध होतो म्हटलंय की तेच आपलं निजस्वरूप आहे, पण हे चित्तशुद्ध झाल्याशिवाय कळत नाही. म्हणून प्रश्न येतो की आपण नक्की कोण आहोत, आपण ब्रह्मस्वरूप आहोत हे कळत का नाही, ब्रह्मस्वरूप समजत का नाही, ह्याचं कारण चित्त अशुद्ध आहे असं सांगितलं आहे. खूप समजून घेण्यासारखा विषय आहे. मग आता रिफ्लेक्शन जे होतं, रिफ्लेक्टेड कॉन्शियसनेस म्हणतो आपण किंवा प्रतिबिंबित जी काय अवस्था आहे, आपल्यामध्ये अहंकार कसा काय निर्माण होतो त्याच्यासाठी अजून एक उदाहरण म्हणून इथं एक स्केच काढलेलं आहे. सूर्य आहे, चंद्र आहे आणि पृथ्वी आहे. तर सूर्याचा उजेड चंद्रावर पडतो आणि चंद्राचा इकडं पृथ्वीवर येतो. आपण पौर्णिमेला बघत असतो. मग आता पौर्णिमेला जो उजेड आपल्या पृथ्वीवर पडतो, आपल्याला जो काही उजेड अनुभवता येतो तो चंद्राचा आहे का सूर्याचा आहे? तो आहे सूर्याचा. पण जर का चंद्र म्हणायला लागला नाही नाही तो माझाच उजेड आहे, तर आपण काय म्हणू? अरे तुला कळत नाही, तो सूर्याचा आहे, तुझ्यावरनं प्रतिबिंबित होऊन तो पृथ्वीवर येतोय. एक्झॅक्टली तसंच इथं होत असतं. कळणं जे घडतं म्हणजे प्रतिबिंबित अवस्था आहे इथं, चित्तावर ब्रह्म या अवस्थेचं प्रतिबिंब पडल्यामुळे आपल्याला कळत असतं. आपण ज्याला अवेअरनेस म्हणतो, कॉन्शियसनेस म्हणतो की मला कळतंय. मी आता जसं आपण झोपेतून उठल्यानंतर हां मी अवेअर आहे म्हणतो, म्हणजे जाणीव असणं हे ब्रह्म असल्यामुळेच घडतं, परंतु ते रिफ्लेक्टेड आहे, ते आता रिअल आपण आहोत हे समजून घ्यायचं आहे. त्याच्याकरता चित्तशुद्ध पाहिजे. चित्तशुद्धीकरता आपल्याला सद्गुरूंनी सूचित केलेली साधना, नामस्मरण जे काय म्हणजे आंतरिक अवस्था शुद्ध करणं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्ञान. आपल्याला हे जर का कळालं तर आपली साधना नीट होईल म्हणून सांगण्याचा हा प्रयत्न आहे. आपण आता साधनेला बसतो, हां ठीक आहे, आता सद्गुरूंनी सांगितलंय साधनेला बसा, तर आपण साधनेला बसतो, परंतु मन तिथं राहत नाही, मन वेगळ्या विषयाकडे जातं.
कारण मनाला माहीतच नाही आहे की साधना का करायची आहे. सद्गुरूंनी सांगितले ना, मग बसलो. मग सद्गुरू काय म्हणतात, तुम्ही साधनेला बसलात म्हणजे देहाला बसवलं, परंतु मन तिथं आहे का? नाही आहे. मग मन तिथं केव्हा राहील? ज्यावेळेला आपल्याला हा विषय कळेल की मला साध्य काय करायचं, चित्त शुद्ध करायचं आहे, त्याशिवाय मी कोण आहे हे कळणार नाही. मी ब्रह्मस्वरूप आहे. मी जन्ममरणाच्या पलीकडे असलेलं जे अस्तित्व, कॉन्शियसनेस, इजनेस, अवेअरनेस, ते माझं सत्य स्वरूप आहे, ते माझं निज स्वरूप आहे. देह नाही आहे. देह हे काय आहे? कर्मातून मुक्त होण्याचं साधन आहे. मग कर्मऋणानुबंध जे काय अज्ञानामुळे निर्माण झालेले आहेत त्याच्यातून मुक्त होण्याकरता हा देह प्राप्त झालेला आहे. परंतु आपल्याला ते कळत नाही. ते कळावं म्हणून सद्गुरू आपल्या जीवनात येत असतात आणि आपल्याला ज्ञानी करतात. आपण सद्गुरूंच्याकडे काय विचारणा करतो? प्रपंचातल्या अडीअडचणी. अहो माझ्या जीवनात अशी अशी समस्या आहे, मला हे मिळत नाही आहे, ते मिळत नाही आहे, ज्याचा काही उपयोग नाही आहे, अशा गोष्टी आपण विचारणा करायला सद्गुरूंच्या चरणाशी जातो. सद्गुरू आपल्याला हे सांगायचा प्रयत्न करत असतात, अरे तुझं चित्त अशुद्ध आहे, चित्त अशुद्ध आहे, त्यामुळे तू कोण आहेस हे तुला कळत नाही आहे. प्रत्यक्षात तू ब्रह्मस्वरूपच आहेस, परंतु अज्ञानामुळे कर्मगतीत अडकल्यामुळे मग हा सूक्ष्मदेह, त्याच्यात असलेले विषय विचार हे सगळं घेऊन तू फिरतोयस. म्हणजे आता आपल्या लक्षात आलं की ब्रह्मस्वरूप का समजत नाही सहज, त्याचं कारण चित्तवृत्ती अशुद्धता हे त्याचं कारण आहे. जर का आपल्याला हे सगळं नीट समजलं, आपण समजून घेतलं, तर मग चित्तशुद्धीकरता आपली साधना नक्की नीट होईल. म्हणून सांगण्याचा हा प्रयत्न आहे. असेच आपण पुढले भाग घेत जाऊया. नमस्कार.